नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बाप्पा येतोय म्हणले की बाप्पाच्या आवडीचे मोदक तर केलेच पाहिजेत आणि त्यातलाच प्रकार म्हणजे उकडीचे मोदक, तेही परफेक्ट प्रमाणात. चला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला सारण बनवून घेऊ. त्यासाठी इथे एका कढईमध्ये बघा मी एक चमचा इतकं साजूक तूप घेतलं, दीड वाटी इतका ओल्या नारळाचा खव घेतला आणि तो घालते. आता हे जे प्रमाण आहे मी एका वाटीनं मोजून घेतलं, तुम्ही पण तसंच घ्या. आता गॅस अगदी मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती आता हा नारळाचा जो खव आहे तो छानपैकी असा परतवून घ्यायचा. आता तुपावरती परतणं हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तूप न घालता पण ही रेसिपी बनवू शकता. दोन ते तीन मिनिटं साजूक तुपावरती परतल्यानंतर जितकं ख-, खव घेतला बरोबर त्यासाठी मी एक वाटी इतका खिसून घेतला किंवा बारीक चिरून घेतला गूळ घेतला. दीड वाटी नारळाच्या खवसाठी मी एक वाटी गूळ वापरलाय. तुम्ही हवं तर दीड वाटी पण गूळ वापरू शकता, जसं तुम्हाला गोडाचं प्रमाण आवडतं तसं तुम्ही वापरू शकता. आता हळूहळू जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळायला सुरू होतो आणि थोडंसं हे जे मिश्रण आहे थोडं चिकट किंवा घट्टसर असं वाटतं. दोन ते तीन मिनिटं असंच मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचं. पूर्ण गूळ वितळायला पाहिजे. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने देखील सारण बनवतात, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण मी माझी आ-, आ-, आजी किंवा मावशी असेच बनवते, तर मी असेच बनवायला शिकले. आता हळूहळू हे सारण बघा थोडं कोरडं झालं. त्यानंतर आपण भाजून घेतलेली एक चमचा इतकी खसखस घातली. खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खूप छान चव येते. त्यानंतर ड्रायफ्रुट्सचे काप टाकले, ह्यामध्ये मी स्पेशली काजू वापरलेत आणि पाव चमचा इतकं मी वेलची पूड वापरली. गॅस बंद करून आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हेच बघा छान असं आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. जेव्हा केव्हाही आपण सारण तयार करतो तेव्हा ते चिकट नसावं, थोडंसं कोरडं असावं म्हणजे छान लागतं. आता हे साईडला ठेवूयात. आता उकड बनवू, त्यासाठी इथं तांदळाचं पीठ वापरलंय. तर ह्याच्यामध्ये बघा मी आंबेमोहोर, इंद्रायणी आणि बासमती तांदूळ हे तिन्ही समप्रमाणात घेतले आणि ते दळून आणले होते स्वच्छ धुवून आणि अशा पद्धतीने ही तांदळाची पिठी तयार करून घेतली. तुम्ही विकतचं पीठ देखील असेल तर ते देखील चालेल. तर इथं बघा मी दीड वाटी इतकं हे तांदळाची पिठी घेतली. त्यासाठी इथं बघा एका कढईमध्ये मी पाऊण वाटी इतकं पाणी आणि पाऊण वाटी इतकं दूध वापरलंय. तुम्ही पूर्ण दीड वाटी इतकं पाणी किंवा दीड वाटी दूध पण वापरू शकता. एक चमचा साजूक तूप वापरलं. अगदी चिमूटभर याच्यामध्ये मीठ घालायचं. हे सगळं चांगलं मिक्स करून आता ह्या पाण्याला चांगली अशी उकळी आणून द्यायची. दूध वापरल्यामुळं आपली जी उकळ आहे ती अगदी पांढरी शुभ्र बनते. साधारणपणे तीन ते चार मिनिटांनंतर आपल्या ह्या मिश्रणाला छान उकळी आली. गॅस अगदी बारीक करायचा आणि हळूहळू एका हातानं पीठ आणि दुसऱ्या हाताने हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करत राहायचं. म्हणजे काय होतं, पिठाच्या गाठी आणि गुठळ्या होत नाहीत. जेव्हा पीठ मिक्स करत असतो त्यावेळी गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि हे पीठ पटापट ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. उकड परफेक्ट बनली की मोदक पण अगदी परफेक्टच बनतात. बरेच जण, अ, ही रेसिपी ट्राय करतात पण बऱ्याच जणांना ही जमत नाही, म्हणून मी आज दाखवले. गॅस बंद करून झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं असंच साईडला ठेवलं. छान अशी उकड बघा छान तयार झालेली आहे. अगदी हलकं असं हे पीठ तयार झालंय. आता हे पीठ जे आहे ते पण एका परातीमध्ये किंवा एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं गरम असेल तर आपण हातानं किंवा मग अशा पद्धतीने एका स्मॅशरचा वापर करून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं.
आता मोदक करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उकड चांगली जमणं आणि ते चांगलं पीठ मळणं. पीठ तुम्ही किती चांगलं मळताय ह्याच्यावरती आपले मोदक अगदी छान असे तयार होतात. गरम असेल तर अशा पद्धतीने मॅशर, एखादी वाटी किंवा तांब्या अशा पद्धतीचा वापर करून करायचं. थोडंसं कोमट झालं की हलक्या पाण्याचा हात घेऊन हे मस्तपैकी पीठ चांगलं मळून घ्यायचं. तुम्ही जर उकडीचे मोदक बनवत असाल आणि तुम्हाला जर कळ्या पाडून मोदक करता येत असेल तर मला नक्की कसं करायचं ते सांगा. मी खूप व्हिडिओज बघितले आणि खूपदा ट्राय केले पण मला ते जमत नाहीत आणि म्हणून ना मी माझ्यासारख्यांसाठी एक साच्यातून मस्तपैकी हे उकडीचे मोदक चवीला सेम लागतात, मात्र करण्याची पद्धत सोपी आहे, त्यामुळं आपण मोदक करू शकतो आणि त्याचा आनंद वेगळा असतो. त्यामुळं मी अशा पद्धतीने मोदक नक्की बनवते. तर तुम्हाला कळीसारखे मोदक येत असेल तर मला नक्की सांगा. मी खूपदा प्रॅक्टिस केली, खूपदा सराव केला पण ते मला जमत नाहीत. माझी आजी म्हणते कोणतेही पदार्थ असतात ना ते सवयीने यायला लागतात, तर मी नक्की प्रयत्न करेन तसे देखील मोदक करण्याचा. गोळा बघा चांगला असा मळून तयार झाला आहे. अगदी छान असा मऊसूत गोळा मळून घ्यायचा. गोळा मऊ झाला की मोदक पण अगदी मस्त तयार होतात. आता इथं बघा मी साचा घेतलेला आहे. तुमच्याकडे प्लास्टिक किंवा कोणत्या साचा घेऊ शकता. थोडं थोडंसं हे जे उकड आहे ते अशा पद्धतीने साच्यामध्ये घालायची. पाण्याचा हात लावून ना अगदी छान असा आतपर्यंत याला मस्तपैकी एकसारखं करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, एकसारखं पीठ तयार होतं आणि त्यामध्ये सारण जे आहे ते घालायचं. मला स्वतःला मोदकांमध्ये जास्त सारण भरलेलं आणि पारी जी असते ती पातळ आवडते. तुमचं कसं आहे ह्याच्यावर तुम्ही सारणाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. मला सारण खूप जास्त आवडतं. आणि वरून बघा अशा पद्धतीने पॅक करून थोडंसं पुन्हा पिठाचा गोळा लावून घ्यायचा खालच्या बाजूने आणि मोदक छान असे पॅक करून घ्यायचे. अगदी पटकन असे मोदक निघतात, सुबक दिसतात, कोणतेही जास्त मेहनत नाही आहे, पारी करायची नाही आहे, कळ्या पाडायच्या नाहीत, तरी मात्र चवीला भन्नाट लागतात, खूप छान लागतात. तर अगदी अशा पद्धतीने आपण हे जे मोदक आहेत ते वळून घेतोय. तर जेव्हा आपण हे मोदक वळत असतो त्यावेळी राहिलेलं जे काही पीठ असतं ते एका ओल्या कापडाखाली झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ वाळत नाही आणि एकसारखे छान असे मऊ लुसलुशीत मोदक तयार होतात. हे मोदक दिवसभर मऊ राहतात. तर ते कसे राहतात ते पण मी तुम्हाला पुढे नक्की सांगेन. साधारणपणे दीड वाटी पिठाच्या प्रमाणात माझे अठरा मोदक तयार झाले होते. तुम्हाला बरोबर एकवीस हवे असेल तुम्ही पाऊण वाटी म्हणजे थोडंसं आणखीन जास्त देखील पीठ घेऊ शकता. तर अगदी मस्त असे माझे बघा तांदळाच्या पिठाचे मस्त असे उकडीचे मोदक तयार झालेत, खूप छान दिसतायत. आता वरून आपण ह्याला थोडंसं केशर लावूयात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, दिसायला छान दिसतात म्हणून मी लावते. तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तुम्ही ते स्किप केलं तरी पण चालू शकतील. तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर त्या रेसिपी नक्की कुठून पाहताय हे मला कमेंट करा, जेणेकरून तुमच्या गावाचं आणि शहराचं नाव मला देखील कळेल. आणि माझे व्हिडिओज पाहायला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता इथं उकड करण्यासाठी मी स्टीमर घेतला, त्यामध्ये कॉटनचा कपडा ओला करून घेतला आणि चाळणीवरती तो कापड ठेवून घेतला. आणि आता हे जे मोदक आहेत ते ओलसर राहावेत किंवा मऊ राहावेत म्हणून एका पाण्यामध्ये ना थोडेसे डीप करायचे खालची बाजू आणि ती कापडावरती ठेवायची. ही पद्धत वापरण्यामुळे काय होतं, मोदक अजिबात कोरडे होत नाहीत आणि खालच्या बाजूला कापडाला ते चिकटतही नाहीत. त्यामुळे ही टीप पण जरूर लक्षात ठेवा. सगळे मोदक बघा थोडेसे पाण्यामध्ये मी भिजवले फक्त खालचा बुडच भिजवला आणि सगळे मोदक छान असे कापडावरती ठेवले. मोदक ठेवून झाले की जे कापड असे वरच्या बाजूने ओलं कापड अशा पद्धतीने त्याला रॅप करून घ्यायचं, म्हणजे मोदकाचे वाफेचं पाणी अजिबात त्याच्यावरती पडत नाही आणि मोदक अजिबात भिजत नाहीत. साधारणपणे बारा मिनिटं मी हे मा-, मोदक जे आहेत ते वाफवून घेतले आणि बारा ते तेरा मिनिटानंतर बघा छान असे कापड काढून चेक केले, मस्त असे छान असे सुबक बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारे असे हे मोदक तयार झाले. तर हे मोदक काढून घेऊयात आणि उकडीचे मोदक ना स्पेशली गरमागरम खाण्याची मजा काही वेगळीच असते. बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आणि पटकन फडशा पडायचा मोदकांचा. माझ्या घरी तर ना अशी रेस लागते की जास्त कोणी मोदक खाणार. माझी आजी जी आहे ना ती हातावरती कळ्या पडून मोदक करते, पण तिला आता व्हिडिओमध्ये घेणं शक्य नव्हतं म्हणून मग मी साच्यानं दाखवले. तुम्हाला जर कळी पडून असेल तुम्ही हीच पद्धत वापरून कळ्यांचे देखील मोदक बनवू शकता आणि ते बनवले तर मला नक्की याचे फोटोज इंस्टाग्रामला पाठवायला विसरू नका. तर छान असे मोदक तयार झालेत, अगदी मऊ लुसलुशीत आणि छान आतमध्ये भरपूर सारण भरलेलं आहे. वरून ना गरमागरम मोदकावरती थोडीशी तुपाची धार सोडायची आणि हे मोदक मस्तपैकी सर्व करायचे. सगळ्यांना आवडणार, सगळे कौतुक करणार ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. तर तुम्हाला माझे आजचे बाप्पांच्या आवडीचे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा छानच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.